कारवाई करण्याबाबतीत त्यांनी आम्हाला काय असं ठोस आश्वासन दिलं नाही कारण त्यांचे काय जे प्रोसेस असतील किंवा त्यांची जी कार्यपद्धती असतील ती, ती फॉलो करून ती कारवाई लवकरात लवकर व्हावं हो हो, आणि अशा लोकप्रतींचं वर्तन एस पी मार्फत त्यांच्या गृह विभागाला कळवा अशी आमची मागणी आमच्या निवेदनामध्ये हे जर कारवाई नाही झाली आणि ह्या वक्तव्याचा जास्तीत जास्त वायु विभागाने विपर्यास झाला तर आमची पुढील मागणी की मुख्यमंत्री महोदयांनी याच्यात लक्ष घालून अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या नाही अनुकरण केलं तर त्या लोकप्रतिनिधीला समज द्यावी आणि स्वतः या बाबतीत दिलगिरी व्यक्त करावी ते विधान मी म्हणजे श्रवण केले नाही त्या बाबतीत आमच्या दिव्यांग कर्मचारी संघटना आणि प्रहार संघटना ते विधान तपासून आम्ही यापूर्वीच म्हणजे वक्तव्य केलं असतं परंतु ह्या विधानाचा आणि त्या विधानाचा दुरन्वय संबंध नाही जे चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्या दिवशी आमच्या ब्रेल लिपीचे जनक लुईस ब्रेल यांच्या जन्मदिनाच्या दिवशी जो सर्वपक्षीय मोर्चा सरपंच हत्याकांड प्रकरणी आयोजित केला होता परभणी त्या मोर्चामध्ये ज्या विषयाच्या अनुषंगानं म्हणजे सभा आयोजित होती तो विषय सोडून त्या विषयाच्या विषंग म्हणजे विषयाचं विसंगत करून आमदार महोदयांनी जे आज ती पाठवादाचे वक्तव्य केल्यामुळं त्या वक्तव्याचा जाहीर निषेध करण्यासाठी पत्रकार परिषद आम्ही आयोजित केली आमची ही जी मागणी आहे की जी जे ते राजकीय लोकप्रतिनिधी आहेत की त्यांनी वारंवार समाज घटक किंवा वंचित घटकांप्रती बेक्ताल वक्तव्य करायचं आणि माध्यमातून पुन्हा माफी मागायची हा त्यांचा फंड झालाय की काय असं मला वाटतंय याची दखल कारण आमचं जे खातं आहे दिव्यांग कल्याण मंत्रालय हे मुख्यमंत्री महोदयांकडे ते या खात्याचे कारभारीत त्यांनी अशा लोकप्रतिनिधीला म्हणजे बेचूट समज द्यावी की अशा लोकांच्या भावना दुखवू नये यापुढे सगळ्याच लोकप्रतिनिधी त्यांनी असं समज द्यावी मग ते सत्ताधारी असो विरोधी असो किंवा कुठल्याही पक्षाचे असो एकच मागणी की जसा सर्वसामान्य न्याय तसा नाही कारण आमच्या कायद्याचं तत्वच आहे समान न्यायाचं असं जर कुणी वक, वक्तव्य केलं व्यंगवाचक तर त्या दिव्यांग व्यक्ती हक्क अधिकार अधिनियम तरतुदी एकोणीसशे सोळा दोन हजार सोळा त्यामधील जी तरतुद आहे एक अनुच्छेद ब्याण्णव क्रमांकाची त्याच्यानुसार गुन्हेगारी स्वरूपाचा गुन्हा म्हणून त्याच्यात नमूद आहे त्या खाली जी नमूद तरतूद आहेत त्याच्या खाली कार्यवाही व्हावीत का मुख्यमंत्री आम्ही गुन्हा नोंद करण्याबाबतीत ज्या कार्यक्षेत्रातले जे आमदार महोदय एस पी श्री कावत त्यांना आम्ही सहा तारखेला पत्र दिले रिच सर।